महायुतीचं विशेषतः भाजपाचं सरकार हे राजकारण करण्यामध्ये व्यस्त आहे. मराठा समाजाला वेगळं खेळवायचं, त्यांना मुंबईपर्यंत वाशीपर्यंत येऊ द्यायचं, परत पाठवायचं आणि अंमलबजावणी करायची नाही. तर इकडे कमी झालेली आहे, बीपी वाढलेला आहे, चक्कर येत आहेत, घाम येत आहेत आणि अशा परिस्थितीत अजून एकही लोकप्रतिनिधी शासनाचा इथं आलेला नाही, एकही अधिकारी आला नाही, हे दुर्दैव आहे. त्यामुळे गेंड्याची कातडी असलेल्या या शासनाला, प्रशासनाला ठिकाण आणण्यासाठी या धनगर समाजातल्या तरुणांनी ठरवलंय, जर संदीप देवरेंच्या मागणीला जर गांभीर्याने घेतलं नाही तर समाज रस्त्यावर उतरेल आणि अजून तीव्र आंदोलन त्या ठिकाणी करेल. नाही, महायुतीचं विशेषतः भाजपाचं सरकार हे राजकारण करण्यामध्ये व्यस्त आहे. मराठा समाजाला वेगळं खेळवायचं, त्यांना मुंबईपर्यंत वाशीपर्यंत येऊ द्यायचं, परत पाठवायचं आणि अंमलबजावणी करायची नाही. इकडे ओबीसीच्या समाज घटकांना वेगळ्या पद्धतीने माथे भडकवायचे. इकडे धनगर समाजाला सांगितलं होतं पहिल्या कॅबिनेटला मी देतो, अरे बाबा देऊ शकत असाल तर बोला, नसेल देऊ शकत तर त्याला काय देऊ शकतो, त्याच्या जीवनात आपण बदल कसा करू शकतो. आणि मग भोळा भाबड्या समाजाला सांगितलं की बाबा रे तुला एसटीचं आरक्षण देत नाही तर एसटी समकक्ष योजना तुला देऊ, पण काय मिळतंय? त्याला जातीचे दाखले मिळत नाही, त्याला शिष्यवृत्त्या मिळत नाही, त्याला त्या ठिकाणी मेंढपाळांना त्यांच्या शेळ्या मेंढ्यांना संरक्षण नाही, मेंढपाळांना विमा नाही, चराईसाठी त्यांना त्या ठिकाणी बंदी आहे आणि आहे त्या योजना बंद आहेत. म्हणजे बोलायची भात बोलायची कडी. आणि म्हणून या भटक्या विमुक्त समाजाला मागच्या काळात मोदी आवास योजना डिक्लेअर केली, आम्ही आवाज उठवला की आमचा बंजारा, वंजारा, धनगर, विजे, NT आणि या सगळ्या समाजाला घ्या. मात्र त्या ठिकाणी ग्रामविकास मंत्र्यांनी त्यांच्या तालुक्यात बंजारा समाज आहे म्हणून ती मागणी आमची जी होती ती त्यांनी लक्षात घेतली, मात्र धनगर समाजाला विसरूनच गेले. ते पण आम्ही अन्याय आवाज उठवला, मागणी केली, मग समावेश केला. त्यामुळे सत्तेत असलेल्या मंत्र्यांना या समाज घटकांचे दुःख समजून घेतले पाहिजे. योजना करताना आपण या सगळ्या भटक्या विमुक्त जातीच्या प्रश्न समजून घेतले पाहिजे. घ्या ना सामावून, तुमच्या काही घरून द्यायचं आहे की तुम्हाला शासनाचं बजेट आहे, द्या त्या समाजाला. भटका समाज आहे, सगळा महाराष्ट्र सगळा देश बघतो. आणि म्हणून या समाजाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडी आम्ही पाठिंबा या आंदोलनाला देऊन या आंदोलनात या समाज बांधवांच्या, या तरुणांच्या मागे नाही तर सोबत खांद्याला खांदा लावून या आंदोलनात असणार आहोत. आमची विनंती आहे की या तरुणाची तब्येत प्रकृती बिघडता कामा नये म्हणून मी प्रशासनाला देखील सूचना केली आहे की स्थानिक पातळीवरचे जे विषय आहेत चराईचे, लसीकरणाचे, ते सगळे तात्काळ घरकुलाच्या संदर्भातले कसे सोडवता येईल आणि मग पॉलिसी मॅटर म्हणून मुंबईच्या स्तरावरचे कसे सोडवता येईल, जेणेकरून या तरुणाला समाज बांधवांचं आपण मन वळू शकतो की आंदोलन थांबवा. मात्र प्रशासन किंवा सरकार याला कुठलाही वेळ त्या ठिकाणी नाही, याचा खेद त्या ठिकाणी आहे. आजच आत्ता ही घटना कळाल्यानंतर आम्ही तात्काळ शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे आणि सावंत साहेब यांना संपर्क केला फोनवरून. आज पहिल्या दिवसामध्ये त्या ठिकाणी शोक प्रस्ताव असल्यानंतर येणाऱ्या 2 दिवसामध्ये तात्काळ याला त्या ठिकाणी विषय सभागृहात आणून वाचा कशी फोडता येईल त्या दृष्टीने आम्ही त्यांना सूचना वजा आमची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे.